राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणात यंदाच्या दमदार पावसामुळे 10 दिवसात 10% पाणीसाठा वधारला आहे. सध्या उजनीच्या पाणलोट क्षेत्रासह भीमा खोऱ्यात पाऊस मंदावला आहे. गतवर्षी अत्यल्प पाऊसमान झाल्यामुळे ऑक्टोबरपर्यंत उजनी धरण जेमतेम 60.66% भरले होते. नंतर पाणीवाटप नियोजनाचे 3-13 वाजले आणि हिवाळ्यातच म्हणजे जानेवारी महिन्यातच धरणातील पाणीसाठा मृत पातळीत गेला होता. एकूण 123 TMC पाण्यासाठीची क्षमता असलेले या धरणातील 63 TMC पाणी मृतसाठा मानला जातो. या मृतसाठ्यातील पाण्याचा वापर काटकसरीनं करावा लागतो. विशेषतः या मृतसाठ्यातील पाणी शेती आणि उद्योगासाठी न सोडता केवळ पिण्यासाठी राखून ठेवणं बंधनकारक आहे. परंतु यंदा धरणातून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सोडताना 40% वर मृत पाणीसाठा खालावला होता. त्यामुळे धरणातील पाणीसाठ्याची स्थिती गंभीर होऊन गेल्या 7 जूनपर्यंत तब्बल 66% मृत पाणीसाठा खालावला होता. या पार्श्वभूमीवर यंदाच्या पावसाळ्यात सुदैवाने पावसाची दमदार सुरुवात झाली आहे. 7 जूनपासून गेल्या 10 दिवसात धरणातील पाणीसाठा 10% वाढला आहे. रविवारी धरणात एकूण पाणीसाठा 37.43% तर उपयुक्त पाणीसाठा वजा 26.24% होता, तर पाणीसाठ्याची टक्केवारी वजा 48.98% होती. भीमा खोऱ्यातून धरणात येऊन मिसळणाऱ्या पावसाचा विसर्ग 8,000 क्युसेकवरून कमी होऊन आता केवळ 3,248 क्युसेकपर्यंत झाला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आतापर्यंत 148 मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.